काँग्रेसच्या आमदारकीचा राजीनामा दिलेले विश्वजित राणे यांनी अखेर गुरुवारी भाजपमध्ये प्रवेश करून गेले अनेक दिवस चाललेल्या चर्चांना पूर्णविराम दिला. भाजपच्या स्थापना दिनाचं औचित्य साधून प्रदेशाध्यक्ष विनय तेंडुलकर यांनी त्यांना शंभर कार्यकर्त्यांसह पक्षात रितसर प्रवेश दिला. दरम्यान काँग्रेसच्या आमदारकीचा राजीनामा देऊन भाजपमध्ये जाणारे या पाच महिन्यातील ते तिसरे नेते ठरले. विधानसभा निवडणुका जाहीर होण्यापूर्वी भाजप विरोधात महागठबंधन करून निवडणूक लढण्याचा तगादा विश्वजित राणे यांनी काँग्रेसकडे लावला होता. विशेषतः गोवा फॉरवर्ड पक्षाशी युती करण्याची विश्वजित यांची तीव्र इच्छा होती. मात्र पक्षश्रेष्ठींनी त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं. पुढे सर्वाधिक जागा मिळून देखील काँग्रेसला सत्ता स्थापन करता आली नाही. या प्रकारामुळे नाराज बनलेल्या विश्वजित यांनी काँग्रेसला धडा शिकवण्याचा इशारा दिला होता. मात्र आपण कोणती भूमिका घेणार हे त्यांनी स्पष्ट केलं नव्हतं. अखेर बावीस मार्च रोजी विधानसभेच्या सभापती निवडीच्या वेळी विश्वजित यांनी काँग्रेसला दणका दिला. नेमके त्याच दिवशी त्यांनी काँग्रेसचा आणि आमदारकीचा राजीनामा देऊन काँग्रेसला अडचणीत आणलं. अचानक घडलेल्या या प्रकारामुळं काँग्रेसचं संख्याबळ सतरावरनं सोळावर आलं. काँग्रेस पक्षानं व्हीप जारी केलं असताना देखील विश्वजित यांनी ते धुडकावून गोव्याच्या राजकारणात नवीन पायंडा पाडला. या नव्या राजकीय खेळीनं काँग्रेस पक्षही सैरभैर झाला. सभागृहात काँग्रेसचा आमदार दोन मिनिटात राजीनामा देऊन जाणं हा गोव्यातील राजकारणात नवीनच प्रकार होता. विचार पटत नसतील तर तडकाफडकी पक्ष बदलण्याचा नवा अध्याय विश्वजित यांनी घालून दिला. त्यानंतर विश्वजित ही भाजपमध्ये जाणार अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. या चर्चांना गुरुवारी पूर्णविराम दिला. त्यांनी भाजपमध्ये रितसर प्रवेश केलाय. आता पक्ष प्रवेशानंतर राणे यांची मंत्रिमंडळात वर्णी लागणार आहे. त्यांना आरोग्य खातं दिलं जाण्याची शक्यता आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. मनोहर पर्रीकर तुम आगे बढ़ो, मनोहर पर्रीकर तुम आगे बढ़ो.
We will work to strengthen uh, the B J P in the Sattari Taluka, and uh, we will ensure that the lotus blooms in Sattari, and that's why I have entered the Bharatiya Janata Party to strengthen the hands of the Honorable Chief Minister and to strengthen the party in my taluka.
Junior राणेचो आशिर्वाद आसा.
हांवें तेंचो आशिर्वाद घेवन हांवें प्रवेश केला न्ही, आशिर्वाद घेवन मागीर मुख्यमंत्रीक मेळ्ळा.
न्ही, आतां बीजेपीक प्रवेश केला तो
हय, हांव काल सांगून आयला. He is my father. I have to take his blessings. I have taken his blessings. My ideology may be different.
I have to take his blessings. I have taken his blessings and I will full-heartedly, all my people who are here, all our councillors, Ramdas, all the councillors, Vinod Shinde, Hazare, my block president who has resigned yesterday, Lakshmi Arolkar, and all of you, the people, we are just about close to a thousand people today here. We have all come here to give him an assurance that we will be committed to the growth of the Bharatiya Janata Party and selflessly work to strengthen the party in Sattari Taluka.
Is it possible that Senior Rane also may join Congress, uh, getting fed up of the Congress?
You have to ask Senior Rane that question.
I think you should have asked him in which head Senior Rane's blessing he has taken.
Yeah.
Because every person is in different uh, mode. He is a father, he also represents something else. So as a father, he has taken the blessing.
I have taken the blessing and I have uh, informed him yesterday that today at, in uh, presence of Honorable Chief Minister, I, me and all our supporters from Valpoi constituency and Usgaon will be joining the Bharatiya Janata Party. He has absolutely no objection. It is my wish. He supports.
If we see your political graph,
एक थोडेशें वेगळ्या पद्दतीचें जें वातावरण आसता आनी तांच्यांनी काँग्रेस सोडपाचें जें कारण आसा तातले भितरलें मुख्य कारण म्हणजे म्हाका दिसता भितरली दुफळी यो एक कंटिन्युअस स्वताच्या पक्षानूच अस्वस्थता निर्माण करणारें वातावरण थंय आसल्या मुळे तांच्यांनी कंटाळून राजिनामो दिलो. ह्या राजिनाम्यांच्यानूय कांय सुचना शिकनात. म्हणजे आयज हांव सकाळीं पेपर पळयतालो, ताजेर बरयलां की आमी लगेच त्वरीत डिसक्वॉलिफिकेशनचें पेटिशन फायल करतले. म्हाका तरी खबर आहा की disqualification can be only against an existing member. If someone is not an M L A, how can there be a disqualification? म्हजो इतलो सिंपल क्वेश्चन आसा, हांव ताजेर व्हडलेशें उलयना. पण ज्या लोकांनी केन्ना कायदो वाचून ना आनी कायद्याचो अभ्यास करूंक ना ते अशे गजाली म्हणूंक शकता. त्यो म्हणपाक ते फ्री आसात आनी freedom of the country permits everyone to print it also. हांव तांचें स्वागत करता आनी तांकां आनी तांच्या बरोबर आयिल्ल्या सगळ्यांक स्वागत करून इतलेंच सांगता की भारतीय जनता पक्ष हो एकोमोडेट करून घेवंक शकणारो, कारण आमी इल्लेशे आशिल्ले, पय पयल्या निवडणुकीत चौगूच जाण आशिल्ले आमदार सुद्दां, संख्याय कमी आशिल्ली, पण हळूहळू करून पक्ष वाडलो. पक्ष वाडलो हाजोच अर्थ अनेक दुसऱ्या जाग्या वयले लोक ह्या पक्षा कडेन आक आकृश्ट जाले आनी आमच्या पक्षा कडेन आयले. तातूंत भितर ते आयिल्ले आसा, तांचें हांव स्वागत करता.